नमस्कार मित्रांनो, आज संत एकनाथ महाराज यांच्या पालखी सोहळा पाटोदा शहरामध्ये आलेला आहे. तर एक आदर्श म्हणजे पाटोदा शहरातील मुस्लिम समाजातील सामाजिक कार्यकर्ते इम्रान भाई सय्यद यांनी पाटोदा शहरामध्ये सर्व वारकरी जी येतील त्यांना दूध वाटप करण्याचा प्रयत्न, एक छान उपक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल आपल्याला आपल्या मठाधिपती आईसाहेब हे बोलतील. बोल.
आज या ठिकाणी शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज श्री क्षेत्र पैठण ते पंढरपूर हा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने जात आहे. आज तालुका पाटोदा या ठिकाणी नगरपंचायतच्या वतीने मोठं JCBमध्ये मोठा हार लावून स्वागत करण्यात येत आहे. इथं दुधाचं सुद्धा नियोजन केलेलं आहे आणि आमचे नगराध्यक्ष राजूभैया जाधव हे आणि नगरपंचायत सर्व मिळून स्वागत करत आहेत. आणि आम्ही सुद्धा पाटोदावासी सर्वजण भाविक भक्त आज नाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहोत.
यानंतर आपले नगराध्यक्ष राजूभाई हे बी बोलतील.
अवघ्या काही क्षणामध्येच या ठिकाणी माऊलींचं आगमन होणार आहे. या ठिकाणी आईसाहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत. विठ्ठल रुक्माई संस्थानचे मठातील सतीश महाराज आहेत. सर्व पाटोदा शहरवासी, आमचे पाटोदा नगर पंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती, उपसभापती, नगरसेवक, सर्व सेवेकरी या ठिकाणी या माऊलींच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेले आहेत. काही वेळामध्येच मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस देखील या ठिकाणी येणार आहे. माऊलींना एवढंच सांगता आहे की या तालुक्यावर, शहरावर अशीच आपली कृपादृष्टी राहो, शेतकरी राजा देखील चांगला आनंदी राहो अशी मी या माऊली चरणी प्रार्थना करतो. आत्ताच आईसाहेबांनी देखील थोडक्यात सांगितलं. या ठिकाणी माझे सभापती आहेत, माझे मित्र रामेश्वर गोरे आणि इम्रान भाई हे पत्रकार आहेत, एक हॉटेल व्यावसायिक आहेत, तरी देखील ते मुस्लिम बांधव असताना देखील यांनी म्हणजे भक्तिमय कसा असतो यांनी या ठिकाणी साधलेला आहे. त्यांचं सर्व मंडळ आहे. या ठिकाणी प्रत्येक वारकऱ्याला ड्राय फ्रूट टाकून दूध या ठिकाणी देत आहेत. त्याच्याबद्दल देखील मी शहराचा नगराध्यक्ष म्हणून धन्यवाद मानतो. सर्वांनी या ठिकाणी मिसळून मिळून हे भक्तिमय वातावरण आणि माऊलींचा सेवा करण्याचे काम करत आहेत. मी देखील माऊलींना नतमस्तक होतो. जय हरी माऊली.
जय हरी.
वर.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.